तो दिवस अजूनही माझ्या डोळ्यांसमोर आहे. पावसाच्या सरी शांतपणे झाडांच्या पानावर कोसळत होत्या आणि माझं मन मात्र भूतकाळामध्ये हरवलेलं होतं. मी अजय, एका छोट्या गावात राहणारा साधा इंजिनियर. 5 वर्षापूर्वी माझ्या आयुष्यात एक वादळ आलं होतं. तिचं नाव होतं आर्या. आर्या म्हणजे गोंडस, हसरी, पण आतून खोलवर विचार करणारी मुलगी. ती माझ्या कॉलेजमधली होती. सुरुवातीला फक्त हाय हॅलो इथपर्यंतच आमचं नातं होतं. पण हळूहळू तिचं हसू, तिची नजर, तिचं शांत वागणं सगळं मनात घर करून गेलं. एका दिवशी तीच मला म्हणाली, "अजय, तुला माहीत आहे का, काही नाती नियती ठरवते." मी हसलो आणि म्हणालो, "मग आपलं नातं नियतीनं ठरवलं असावं." त्या क्षणी तिच्या डोळ्यात काहीतरी होतं, प्रेम, पण त्याचवेळी भीतीही. पण मग एक दिवस ती अचानक गायब झाली. फोन बंद, घर रिकामं, कुणालाही काही माहीत नाही. मी तिचा शोध घेतला, पण काहीच हाती लागलं नाही. फक्त तिचा एक छोटासा फोटो आणि एक पत्र. "अजय, माझ्यावर विश्वास ठेव, मी परत येईन." त्या दिवसानंतर माझं आयुष्य बदललं. 5 वर्ष झाली होती. मी नोकरीत स्थिरावलो होतो, पण आतून मात्र कोरडा झालो होतो. आर्याचं नाव जरी कोणी घेतलं तरी मनात एक वेदना उसळायची. आणि मग त्या पावसाळी संध्याकाळी मी ऑफिसमधून घरी जात होतो, तेव्हा स्टेशनजवळ माझं लक्ष एका मुलीकडे गेलं. ती ती आर्याच होती. तो चेहरा, तीच चाल, तेच डोळे. क्षणभर माझा श्वास अडकला. मी तिच्याजवळ गेलो, आवाज दिला, "आर्या." ती थबकली, पण माझ्याकडे न बघता पुढे चालत राहिली. मी धावत तिच्या पुढ्यात गेलो. "आर्या, तूच आहेस ना?" ती हळू आवाजात म्हणाली, "तुम्ही चुकीच्या व्यक्तीला ओळखलाय." आणि त्या क्षणी तिच्या डोळ्यात जे होतं ते फक्त गूढ नव्हतं, ते भय होतं. मी गोंधळलो. ती तीच होती यात शंका नव्हती, पण ती मला का ओळख दाखवत नव्हती? त्या रात्री झोप लागली नाही. दुसऱ्या दिवशी पुन्हा तिला तिथेच पाहिलं. ती कुणातरी म्हाताऱ्या व्यक्तीसोबत तिथे राहत होती आणि गावात स्वतःचं नाव स्नेहा आहे असं सांगत होती. मी तिचा पाठलाग केला नाही, पण तिच्या आसपास काहीतरी अजब घडत होतं. लोक म्हणायचे, त्या घरातून रात्री विचित्र आवाज येतात, काहीतरी काळं सावट आहे. एका रात्री मी ठरवलं, सत्य समोर आणायचं. त्या रात्री घराजवळ पोचलो. आत मंद प्रकाश होता. मी खिडकीतून डोकावलं आणि जे पाहिलं ते पाहून अंग शहारलं. आर्या एका जुन्या फोटोसमोर बसलेली होती. माझाच फोटो. ती रडत म्हणत होती, "अजय, माफ कर, मला तेव्हा सांगता आलं नाही. माझ्या जीवावर बेतलं असतं." अचानक ती उठली आणि त्या म्हातारीकडे वळून म्हणाली, "आई, आता वेळ आली आहे, त्याला सगळं सांगायला हवं."
त्या क्षणी माझ्या पायाखालून जमीन सरकली. मी आत शिरलो. ती माझ्याकडे पाहिली, पण तिच्या चेहऱ्यावर आनंदाऐवजी एकच भावना होती, ती म्हणजे भय. अजय, तू इथे का आलास? मी म्हणालो, कारण तू माझं आयुष्य आहेस. तू गायब का झालीस? आणि आता हे सगळं नाटक का? तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. अजय, त्या रात्री माझ्या बाबांचं अपहरण झालं होतं. त्यांना सोडवण्यासाठी त्यांनी मला एका गँगसमोर तारण ठेवलं. त्यांनी मला मरण पावल्याचं नाटक करायला सांगितलं होतं, कारण जर मी जगले हे कोणाला समजलं तर ते परत येतील. मी थबकलो. म्हणजे तू जिवंत होतीस आणि 5 वर्ष तू एकटीच. मी रोज तुझं नाव घेऊन जगले, पण परत यायला घाबरत होते. तेवढ्यात बाहेरून आवाज आला. दारावर कुणीतरी जोरात जोरात थोटावत होतं. आर्या घाबरली. तेच आलेत अजय, ते आपल्याला संपवतील. मी तिचा हात धरला आणि म्हणालो, यावेळी मी तुला पुन्हा हरू देणार नाही. दार उघडलं आणि 3 काळे कपडे घातलेली माणसं आत घुसली. मी आर्याला मागे ढकललं आणि त्यांच्याशी झगडलो. थोड्या वेळानंतर पोलीस आले, कारण मी आधीच कॉल केला होता. ते तिन्ही माणसं पकडली गेली. आर्या माझ्या मिठीत पडली, थरथरत होती. अजय, आता सगळं संपलं का? मी तिच्या कपाळावर हात ठेवत म्हणालो, आता सगळं सुरू होणार आहे, आपल्या नव्या आयुष्याचं. ती हलकेसं हसली आणि तिच्या डोळ्यातून पुन्हा तीच चमक होती, ज्यामुळे मी पहिल्यांदा तिच्या प्रेमात पडलो होतो. कधीकधी प्रेम फक्त भेटण्यात नाही, तर हरवल्यानंतरही टिकवण्यात असतं. काही नाती नियतीतून सुटत नाहीत, ती फक्त योग्य वेळेची वाट पाहत असतात. आणि जेव्हा ती वेळ येते तेव्हा प्रेम पुन्हा परत येतं, जसं आर्या परत आली. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.